आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाचा उपक्रम असलेल्या परीक्षा पे चर्चाला नागरिक सहभाग मंचावर एका महिन्यात सर्वाधिक लोकांनी नोंदणी केल्याबद्दल गिनीज जागतिक विक्रमानं सन्मानित करण्यात आलं आहे. MyGov मंचावर आयोजित कार्यक्रमाच्या आठव्या आवृत्तीत 3 कोटी 53 लाख नागरिकांनी नोंदणी केली होती. नीती आयोगानं आज "Unlocking a $200 billion opportunity: Electric Vehicles in India" या शीर्षकाचा अहवाल आणि इंडिया इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्स IEMIची पहिली आवृत्ती नवी दिल्ली इथं प्रकाशित केली. या अहवालाचं उद्दिष्ट उच्च क्षमतेच्या वाहन विभागांवर आणि भौगोलिक क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करणं तसंच इलेक्ट्रिक बसेस आणि ट्रकसाठी वित्तपुरवठा सक्षम करणं हे आहे. आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळानं आज औषधी वनस्पतींच्या संवर्धनाच्या प्रयत्नांना आणखी चालना देण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी दोन धोरणात्मक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. नवी दिल्ली इथं आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत हे सामंजस्य करार करण्यात आले. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारतीय भूभागावर चीनच्या कब्जाबाबतच्या वक्तव्यावर टीका केली आहे. नवी दिल्लीत माध्यमांशी बोलताना रिजिजू म्हणाले की गांधी यांच्या निराधार दाव्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात कठोर निरीक्षण नोंदवलं असून गांधी यांचं असं विधान देशासाठी अत्यंत हानिकारक आहे. पायाभूत सुविधांचे प्रकल्प हाती घेतल्यानंतर ते वेळेत पूर्ण व्हायला हवेत. त्यामुळं पायाभूत सुविधांचे प्रकल्प वर्षानुवर्ष चालू न राहता ते हाती घेतल्यानंतर 3 वर्षात पूर्णत्वास यायला हवेत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. फडणवीस यांनी आज मुख्यमंत्री वॉर रूममधील विविध 30 प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेतला. मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या या बैठकीला मुख्य सचिव राजेश कुमार, मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी उपस्थित होते. भारत सरकार 2 ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवत आहे. लोकांमध्ये एकता आणि देशभक्तीची भावना पसरवण्यासाठी भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीनं या मोहिमेअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यात प्रश्नमंजुषा स्पर्धा, तिरंगा रॅली, तिरंगा सजावट आणि तिरंग्यासोबत सेल्फी असे अनेक कार्यक्रम समाविष्ट आहेत. मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन केंद्र संचालिका आस्था कारेकर यांनी नागपूरकरांना केलं आहे. महिलांसाठी पहिली IPL T20 cricket स्पर्धा आज बेंगळुरूमध्ये सुरू झाली. Mysore Warriors, Hubli Tigers, Kalyani Bengaluru Blasters, Bengaluru Dragons आणि शिवमोगा लायनेस हे संघ येत्या 10 ऑगस्टपर्यंत एम चिन्नास्वामी स्टेडियमवर T20 महाराणी चषकासाठी स्पर्धा करतील. आजच्या पहिल्या प्री मॅचमध्ये शिवमोगा लायन्सनं हुबळी टायगर्सचा 15 धावांनी पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.